और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
सो हाय गाईज, कसे तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत असणार. आता आम्ही गावाला तर आलोच आहे, तर मस्त नाश्ता बिष्टा मी नाश्ता करूया आपण. मग थोडा अजून पुढे करूया ब्लॉग. ब्लॉग तर खूपच मजा येणार आहे ब्लॉगमध्ये. आणि आता दुपारी आम्ही जाणार आहे मामाच्या गावाला वरणला. मग तिथं पण खूप मजा करणार आहे. म्हणजे कुठे कुठे फिरणार वगैरे सगळं माहीत नाही मला पण, कुठे कुठे जाणार आहे फिरायला वगैरे. तिथं मी पूर्ण व्हिडिओ काढून दाखवणार, म्हणजे एक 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 दिवसाचे पूर्ण असे व्हिडिओ काढून मी पोस्ट करणार. तर तुम्ही बघा, कसे व्हिडिओ आवडले ते नक्की सांगा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. पण तुम्ही लोक सबस्क्राईबच करत नाही, सबस्क्राईब करा.
ये पहिले भाकरी खा नंतर.
नाश्ता करायला बसले सगळे इकडे. सकाळ सकाळी नाश्ता गावाला, म्हणजे
म्हशी दिले त्याला.
सकाळ सकाळी गावाची नाश्ता येतं, आमची सुरुवात होते ह्याच्यावरून. सगळे बसलेत. कसे मच्छी.
ये मेरी मम्मी है, वो मछली मछली खा रही है.
अरे, कहना क्या चाहते हो?
Hi guys.
कोणते मच्छी?
पेट दुख रहा है, हम इसको गैस भरा. हम ये सब मछली खा रहे हैं. खिड़की तोड़ने वाली.
वळवलीची काय मासे?
म्हातारा म्हातारे पकड़ के.
ते मोठेवाले.
मग नीट बस बेटा, असं नाही बसत.
तर सगळे चालले वाड्यावर, मावशीचे वाड्याच्या इथे. तर सगळे आहेत, दोघं जण पुढे गेले आणि आम्ही सगळे बघूया आता वाड्यामध्ये काय काय ते.
तो बोलतोय आळा आळा म्हशीचा घोळका याच्यात ऋषाला बोलका. कुठे?
पेरू बघ कसा खालून टाकला.
हे बघ असं.
हा छोटा पेरू आहे ना, एवढंच पेरू आहे, एवढंच लाल, तो असा गोड आहे ना.
अरे काय ओरडते, थांबा ना जरा, धीर घ्या ना. मावशांना आलं
कुठे?
कोणाच आहे तो? तुमचं आहे ना?
आमचंच आहे, कोणाचं नाही, सगळं आमचं.
सगळं.
हे पत्र लावले तिथून.
हे पत्र ते मोठे फिरायला का इकडे खाली ते.
पत्रावर चिमणे.
हे पण आतलं पण.
हा, हे आम्ही करून घेतलं. अतिशय असं सुंदर गाव आहे.
काय बघायचं तुला इकडे?
रेडा.
भारत ठेवतात त्यामध्ये इथे.
हा, बरं शेटला.
मशरूम बघ एवढं आलं.
कुठे?
ह्याची भाजी करतात.
हा, मशरूम काय बोलतात ते काय माहित नाही.
ते काय असतं?
वरडतायत का? बसलेत वर.
ए, इथं ठेवली आता. पहिले इकडं होती ना.
बघ वरडतोय.
इथं रेडी.
सिद्धी कुठे? सिद्धी. आळा आळा म्हशीचा घोळका याच्यात.
सिद्धीला ओळखा.
हे का एक कोण आहे माहिती काय ते गायामधलं गोलू दादा.
उघडं दमलाय
आणि आणि त्या
एवढी घाई लागली.
रडा.
बाजूला एक शिवन्या.
दिसत नाही, एकच आहे.
नाही, इथं तिथं पण एक आहे.
एक झोपलंय.
पाठीमागच्या बागेत जायला फक्त.
पुढे पुढे पुढे.
आता इथून कुठला रस्ता खोललाय?
कुठे? पेरू येतात ना, एक जवळजवळ अर्धा किलोचा पेरू, पण दिसताना गेला.
सगळे गेले, मी पण खाल्ले. पेरू काढाय.
पण पेरू ना अर्धा किलोचा एक एक पेरू.
सासू बोलली ना, इथं चांगलं नाही, कीड लागलेली आहे.
थांब, दाखवतो.
काढ.
मग आम्ही आलोच नाही इथं.
काय
पेरू चांगले आहेत अगं, खायला काय पेरू? एक पेरू अर्धा किलोचे आहे, म्हणजे अर्धा अर्धा किलोची
पेरू तिथे.
हा बाबा, इथे काय?
उड्या मारून जाते.
अगं मावशी खा.
कोण आहे?
हा बघ इथं.
आकडा कुठे?
ये,
अगं तो
काय व्हिडिओ करतोय?
आणि
हे घे.
आई.
हा.
पडला.
तो बघ, तो एक मोठा आहे. अरे हो, थांब देतो.
असं नाही.
थांब थांब.
काठीच तेवढी मोठी तर काय, छोटी काठी नाही ना.
दादाच्या हातात येईल मला असं वाटतंय. दादा, तुला उचलू का रे?
उचलायची काय गरज नाही.
गजब बेइज्जती है.
भेटला, पकड.
गाईज बघा, पेरूसाठी किती इथे हे चालू आहे. ही आमची मावशी लहान पोरांसारखी पेरूसाठी हे करते. हा बघा, कसला मोठा पेरू आहे. आई दाखव. हा बघा गाईज, हा बघा, हा बघा केवढा मोठा आहे.
मावशी दाखव एक.
प्रियंका, इथं आणि काठी.
तुम्हाला कसं वाटतंय तुमच्या रानात येऊन?
आम्हाला खूप मजा वाटते.
हा.
आता आम्ही
आमची मम्मी सध्या पेरू काढण्यात लागलेली आहे बघा. तो बघ, वरती एक आहे, तो बघा. हा बघ. तेज पत्ता, तेज पत्ता गाईच आहे बघा, तेज पत्ता. हा बघा तर ग.
काठी नाही बरोबर.
हा बघा. अजून कसली कसली झाड आहे तुमच्या इथे?
चिक्कू, तेजपत्ता, परत आंब्याची झाडं.
हा. ही कसली झाड आहेत?
ही हळदीचे.
गाईज, दादा बघा पेरू काढतोय. हे इथे आंब्याचं झाड आहे.
कधी आता?
ए हा बघ, इथं पण एक आहे. हे बघा किती सुंदर आहे.
दोन आहेत, मला दोन दिसतात. अगं, तिथे एक आहे. अगं, मॉब आहे, इथे एक आहे. काठी नाही बरोबर.
ही आमची सिद्धी, आमची आई.
तिथं वर पण आहे बघ.
गाईज बघा, पेरू पेरूवर नाचते.
यही नहीं, अभी और सुनिए.
ही बघा आमची आई. कसं वाटतं आई तुला गावाला येऊन?
एकदम सुपर.
अगं, ही बघा आमची मावशी.
हा, माहिती माहिती आहे.
गो पोई. आमच्या मावशीच्या डोक्यात पेरू पडलेला आहे, चक्कर आली.
मौत को छू के टक से वापस आ सकता
गाईज, इथं पिक्चरची शूटिंग चालू आहे.
अगं, ती मामी ना, मामी गोष्ट काही ये औरत बाजी की. इथं पण आहे.
ही जी अतिशय अशी सुंदर लेक पेरूसाठी रडत आहे ही बघा. झाडे चालू आहेत. ओ, तुम्हाला कसं वाटतं तुमच्या बहिणीच्या घरी आले तर?
एकदम मस्त.
हा, अच्छा. आणि तुम्हाला तुमच्या बहिणी आल्यात तर?
मला मी जाते ते बघ.
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
मला एक तुळशी रोप दे आणि हे दे.
तुळशीचं झाड, हे जांभळाचं, हळद झाड आहे. ते दादा आणि मम्मी लागले.
आणि ह्यांनीच बोलून घेतले आम्हाला मुंबईवरून इकडे. त्याच्याकडनं वाटत नाही ह्यांनीच घेतले म्हणून मुंबईवरून. तरी आम्हाला असे बोलतात की जातायत कधी.
यांची भांडणं झालेत बघा गाईज.
गाईस, ह्यांनीच आम्हाला बोलवून घेतले मुंबईवरून, या या या. आम्ही बोलतो पाऊस आहे ना,
हे बघा, हिनी मारली सगळ्यांना पट्टा झडच.
बोलून घेतलं गोड बोल.
नाच बघा, ही बघा. तुला माहिती आहे, एक व्हिडिओ आलाय. हाय गाईज, आम्ही लेडीज अँड लेडा, नवऱ्याला लेडीज लेडा. हे बघा, सुंदर असे पेरू, हा बघा दोन, पाचच आहेत. अजून कुठे आहेत? बाबूकडे आहेत.
इकडे बघ तू, तिथं पण एक पेरू.
मी पण एका पोरीवरती जीव घालवते. हे बघा.
हे झालंय.
ए, रानातली काळी मैना.
आणि एक गोरी महिना.
रानातली काळी मैना लवकरच खायला भेटेल वरणला, वरणला.
मग आता तुमच्या गावाचा पत्ता सांगा.
आमच्या गावाचा पत्ता आहे वेरखोले.
तुमचं नाव पूर्ण?
हा, आलो यार, इकडेच आहे, आलो आलो. खोल खोल, आवाज येतोय. टांग लागली असेल का?
बाहुबली. लाईट लाव बाहेरून, ए, बाहेरून लाईट लाव ग.
नाही, लाईट गेले. क्या चालू इधर?
गाईज, म्हशीने पोटी गेली, आमची मावशी पोटी काढतात.
मावशी आमची पॉटी.
इवा तिवा पाठी फिरल्या.
ए मम्मी, तुला येत आहे काय?
नाही मम्मा नाही का माहिती का?
मावशी, पाऊस आलाय. अतिशय सुंदर असं वातावरण डोंगरावरचं, हे बघा.
ह्याच्यामध्ये राखीत तीन कॉम्प्लेक्स बसेल.
हे बघा गाईज, हा बघा आमच्या मावशीचा रेडा.
हा रेडा ह्याचा आहे कसं आहे?
शर्यतीचा रेडा आहे.
शर्यतीचा नाही.
मग झोंबीचा रेडा आहे, झोंबीचा.
झोंब्यांचा रेडा आहे, झोंब्यांचा. बाबू करतो.
हा, लय बेकार.
हे हे मम्मी, इकडे बघायला ना, कसला आहे बघ तो.
डॅडी, डॅडी,
झोंब्यांचा नाही का आता नेलेलं मध्ये?
डॅडी.
हा तोच आहे ना?
तोच आहे, तोच आहे
दुसरं आहे?
डॅडी. असं दुसरा आणलाय का हा? नको भरतो. बापरे, अतिशय डेंजर असा रेडा आहे यांचा. लेडे लेड्या.
बघतोय तर रागात.
हाय गाईस, माझी मम्मीचा रेडा आहे.
काय ते बघा.
काय बोलली, काय बोलली,
आणि हे छोटा वासरू आहे.
ए, काय बोलली?
काय बोलली, काय बोलली? परत बोल, परत बोल, बोल, बोल.
काय बोललीस? परत बोल, परत बोल मम्मीचा.
हाय गाईस, मम्मीचा रेडा आहे.
आता चाललीच घरी.
आता जायचंय वरणला, मामाच्या गावाला जाऊया.
हा चला चला, निघत नाही आताच निघा.
आणि धुरांच्या देवच्या बसून गाडी पलटी भारी लावूया
तुम्ही करा मस्ती, मी काढतो व्हिडिओ.
मामाच्या गावाला. चल ग मावशी.
हो वरडतोय.
हो, अगं तुझा सासरा बोलला 11 लाखाला. तो विकायला काढलाय, म्हणजे आता तुझ्या माणसाने काढलाय तो 11 लाखाला, हा 20 लाखाला. अगं नाही, हो 11 लाखाला काढलाय पण हो पावसाला.
पाऊस आला, चला लवकर.
पण मी म्हणते हा नको घेऊ, खराब आहे.
हे पेरू कुठे आहेत? किती पेरू काढले? हे पेरू दाखव, पेरू दाखव मावशी. हे मावशी, पेरू दाखव, पेरू. आता चाललंय घरी मावशीच्या. थोड्या वेळानंतर मामाच्या गावाला. आता डायरेक्ट आपण घरी भेटू. पेरू कापून झाले, मीठ बीठ लावून खायला बसले.
यम्मी.
यम्मी लाल
लाल लाल काश्मीरी लाल.
गाईस, अतिशय अच्छा इतना चांगला पेरू आहे. तुम्ही बी खायला.
मराठी बोल, मराठी बोल.
खूप गावठी छान पेरू आहे. तुम्हाला खायचं असेल तर रायगडमध्ये या.
कोकणात, कोकणात.
रायगडमध्ये या.
मुक्काम पोस्ट.
काय आलं?
ओंकारची काय गरज नाही.
काय बाहेर जाय नुसतं मारते तिला काय ग? हो हो, शी मारला ग बाई.
खायला घातलाय तेवढं बघ मी.
काय मावशे, काय मारतेस? काल कसा पाय मोडला? उठून बसायची ताट. काल कसा मार पडला पायावर? दीदी आई पण नाही का हो? शांती घ्या दीदी.
शी मारला.
माझे बबलं मार.
आई तू पण मार.
ए फोन ठेवा सगळे, चला.
त्यांना इथं आता नाही, वरती वरती घेऊन चांगलं हे करायचंय. जे मोबाईल घेतात ते.
आई चल ना घेऊन.
कुठे तो पण मला माहिती नाही.
डोले बघ. एका एकाच्या पोराला तू दोन तुडवतायत.
ए मग मोबाईल ठेवा मारताय. अरे मोबाईल ठेवा. अरे बाबा झोपलेत.
आता तिथे पाऊस पडला, अतिशय सुंदर असा झरा वाहतोय. स्वर्ग स्वर्ग. बघा अतिशय सुंदर असं.
गाईज बघा, सुंदर गुरंढोरं इथे फिरत आहेत. हे बघा. एकदम आतमधून येतोय तो पाणी.
सगळे झाले आता का?
चुप, बिल्कुल चुप. हिम्मत कैसे हुई तेरी मुंह खोल?
भाई, भाई, ते बघ काय, वाव.
आता एक
भाई, ते बघ काय. भाई.
कसं वाटतंय? काकाचे रिएक्शन सुटले बोलतात.
बोला बोला. थांबवायला लागेल.
वर वाड्याला गेलेला ना.
गाडी थांबवायला लागेल.
हा आमच्या मम्मीचा
आमची मावशीचा आता फोटो शूट करणार आहे आम्ही. हे बघा ही वाली गोरी गोरी पान अशी किती सुंदर.
ते वाचल्या बरोबर. काय आहे रे?
बघ जरा धबधबा, बघ धबधबा पडतोय. धबधबा. फोटो काढ रे, फोटो काढ.
येतो बाबा परत.
आम्हालाच जागा नाही. फोटो काढ, फोटो. काढ आता, जवळ आहे.
नागे कदम.
झरा आहे काय? पाणी वाहतंय.
अरे साईडला टाकली पडली का काय? हे साईड पट्टी बांधलेली ना?
हो, बांधली. नाही हो, नाही बांधली.
बांधून दिली.
चढून पुढे बांधली आहे, असं नाही बांधली.
आता शाळेला म्हणून बस गप आहे. मामा पळाला.
संपलेला आहे इथेच. आता झोपायचा टाईम झालेला आहे, गावाला लवकर झोपतात. तर आपण इथेच एंड करू. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.